सोलापुरातील दहावी बारावीच्या वीस परीक्षा केंद्रांची मान्यता रद्द. Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या मागील परीक्षेत ज्या केंद्रांवर कॉपी केसेस झाल्या त्यांची मान्यता रद्द करण्यात आली असून Solapur जिल्ह्यातील वीस केंद्रांचा यामध्ये समावेश आहे. राज्यभरातील असे तब्बल दोनशे बेचाळीस केंद्रे रद्द करण्यात आली आहेत. रद्द करण्यात आलेल्या परीक्षा केंद्रांची अधिकृत यादी सार्वजनिकपणे उपलब्ध करता येणार नसल्याचे सांगत शिक्षण मंडळाने ही केंद्रे दोन तीन वर्षापूर्वीच संवेदनशील म्हणून घोषित केली होती आणि गतवर्षीपासून परीक्षेसाठी या केंद्रांवर विशेष भरारी पथके नेमणे तसेच केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक इतर शाळांमधून नियुक्त करणे असे कठोर उपाय योजले होते. तरीही कॉप्यांचा सुळसुळाट चालूच राहिला. कॉपीमुक्त परीक्षा सुनिश्चित करण्यासाठी बोर्डाने कठोर पावले उचलली असून मागील दोन वर्षात परीक्षा प्रक्रियेत मोठे बदल लागू केले आहेत. विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळांमध्ये परीक्षा देण्याची पद्धत, शिक्षक व पर्यवेक्षकांसाठी सरमिसळ पद्धत तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे बंधन अशा अनेक सुधारणा करण्यात आल्या. तरीही काही केंद्रांवर कॉपी केसेस आढळल्याने कठोर कारवाई करण्याची गरज बोर्डाला भासली. आता बोर्डाने या संपूर्ण प्रकाराला आळा घालण्यासाठी ज्या केंद्रांवर कॉपीचे प्रकार आढळले त्या केंद्रांची मान्यता यापुढे कायमस्वरूपी रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे त्या परीक्षा केंद्रांवर होऊ घातलेल्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा होणार नाहीत. नवीन केंद्राच्या तपासणीला पंधरा नोव्हेंबरपासून जिल्हास्तरावर सुरुवात करण्यात आली असून संबंधित केंद्रांवर सीसीटीव्हीची व्यवस्था, पक्की इमारत, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहांची सुविधा, विद्यार्थ्यांची बैठक योजना, सुरक्षेसाठी वॉल कंपाऊंड या निकषांची पाहणी केली जाणार आहे. ही माहिती संबंधित जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांनी बोर्डाकडे पाठवायची असून दहा डिसेंबरपूर्वी मंडळाच्या सर्व विभागीय बैठकीत अंतिम केंद्र यादी निश्चित केली जाईल, अशी माहिती मंडळाकडून देण्यात आली आहे. नवीन परीक्षा केंद्राची यादी डिसेंबरमध्ये जाहीर केली जाणार असून विद्यार्थ्यांनी व पालकांनी अधिकृत नोटिफिकेशन्सवर लक्ष द्यावे असे आवाहन बोर्डाकडून करण्यात आले आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.